शाहू चौक येथील काढण्यात आलेल्या लोकशाही अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याबाबत सातारा नगर परिषदेचे मुख्याधिकारी अभिजित बापट यांच्याबाबत केलेला आरोप हा खोटा असून अण्णाभाऊ साठे यांचा अर्धाकृती पुतळा काढून घेणे व त्याची विटंबना न होणे याची पूर्ण जबाबदारी सातारा नगरपालिका यांनी पूर्णपणे घेतलेली आहे त्यामुळे विरोधकांकडून हा खोटा आरोप असल्याबाबतचे निवेदन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया मातंग आघाडीचे जिल्हाध्यक्ष किशोर गालफाडे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे आज सातारा शहरामध्ये मान्य जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यासाठी सर्व रिपब्लिकन पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते आणि सामाजिक कार्यकर्ते उपस्थित आहेत त्याच कारण म्हणजे आता एक दोन तीन तासापूर्वी काय समाज माध्यमातून आपल्या प्रसारमाध्यमातून काही लोकांची बाईट बघितली त्याच्यामध्ये एखाद्या चांगल्या अधिकाऱ्याला कसं बदनाम करायचं हे त्यांच्याकडून शिकलं पाहिजे सातारचे सातारा नगर परिषदेचे मुख्य अधिकारी मान्य श्री बापट साहेब यांच्यावर कोट्या आरोप करून त्यांना बदनाम करण्याचं काम मला वाटतं ते अमर गायकवाड उमेद चव्हाण आणि इतर लोकांनी बाईटमध्ये मी ऐकले त्याच्यामध्ये ते म्हणतात की साहित्यरत्न लोकशाही अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा हा एका संस्थेला दिला त्या संस्थेला दिलाबल ती संस्था आमची होती आणि ती संस्था क्रांतीवीर लहूजी असतात साळवे ही शै शैक्षणिक सामाजिक संस्था आहे ती धर्मादाय आयुक्त रजिस्ट्रेशन आहे आणि ते तो पुतळा मागण्याचं कारणच असं होतं की जर आपण तो अर्धाकृती पुतळा काढला आणि एखाद्या ऑफिसमध्ये ठेवला तर ते त्याच्यावर परत धूळ बसता त्याच्यावर धूळ बसणार आणि आपण परत आवाज उठवणार की अण्णाभाऊंचा अवमान होतोय अण्णाभाऊंचा विटंबना अण्णाभाऊंच्या पुतळ्याची विटंबना होती त्यामुळं आम्ही आमच्या संस्थेकडं मान्य मुख्याधिकारीकडं असे दोन तीन यांनी प्रस्ताव दिले होते की बाबा आम्हाला कायमस्वरूपी अण्णाभाऊंच्या पुतळ्याची देखभाल आणि निगा राखण्याची सेवा करण्याची संधी मिळावी म्हणून आम्ही आमच्या संस्थेच्या माध्यमातून मागणी केली होती ती मागणी मान्य मुख्याधिकाऱ्याने दि आम्हाला दिली पूर्णपणे लेखी दिलं आम्हाला तो पुत्र आमच्या ताब्यात दिला आमचं नियोजन असं होतं की जिल्ह्यामध्ये मातंग समाज जिथं चांगल्या प्रकारे आहे जिथं समाज हे आहे समाज मंदिर आहे आणि तिथं अण्णाभाऊंच्या पुतळ्याची देखभाल होईल अशा पद्धतीनं आम्ही तो पुतळा त्या ठिकाणी देणार होतो मी एक रिपब्लिकन पक्षाचा मातंग आघाडीचा जिल्ह्याचा जिल्हाध्यक्ष आहे त्यामुळं मला समाजामध्ये फिरायचं असतं मला माहिती आहे की समाजामध्ये कुठं काय होतं कुठं नाही ते कोण पण उठतं आणि काहीतरी आरोप करतं जर तो पुतळा तिथून काढला आणि एखाद्या ऑफिसमध्ये ठेवला तर त्याची धूळ बीळ बसणार त्याची विटंबना होणार ना मग तुम्ही परत मोर्चा काढणार घोषणा देणार तुम्ही म्हणणार की इथं अण्णाभाऊंच्या पुतळ्यावर धूळ बसतील जर पुतळा जर काढला काढायचा असेल तर मान्य मुख्याधिकारी आणि सर्वच नगरपालिका प्रशासनाने त्याला पुतळा काढण्याच्या अगोदर पेप पेपर नोटीस दिलेली आहे त्याच्यामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की ज्याची कुणाच्या ऑब्जेक्शन असेल तर त्यांनी नगरपालिकेशी संपर्क साधावा पुढारीला बातमी होती तरुण भारतला बातमी होती की पुतळा काढणार काढण्यात येणार आहे त्याच्या ते ठिकाणी पूर्ण आकृती पुतळा बसणार आहे त्यासाठी हो त्यांनी पहिली पेपर नोटीस काढली होती त्यावेळेस कोणीही आक्षेप घेतला नाही एखादं चांगलं काम समाजामध्ये होत आहे तर त्याला खोडा घालायचं हे कसं तर ह्या लोकांकडनं आता अमर भाऊ म्हणतात की आम्हाला विश्वासात घेतलं नाही आहे पुतळा काढायच्या टायमिंगला अमरभाऊ तिथं उपस्थित होते भाऊंनी पुतळ्याला हार घातला भाऊंनी पुतळा धुवून घेतला मिठी मारून फोटो काढला माझा माझी शेवटची आठवण म्हणून अमरभाऊनीच त्या पुतळ्यावर फोटो काढले अमरभाऊच्या हातानेच पुतळा उतरवून खाली ठेवा जर पुतळा एखाद्या व्यवस्थित सीटवर किंवा गाडीवर बसत नसेल तर त्याला काय करणार ना काही खोटे आरोप करायचे आणि एका अधिकाऱ्याला बदनामी करायच्या आम्ही मान्य मुक् जिल्हाधिकाऱ्याकडं मागणी केली की संबंधितांवर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावं एखाद्या चांगल्या अधिकाऱ्याला जर बदनाम करत असतील तर आणि पुतळा हा आम्ही आमच्या संस्थेकडं मा मागणी केली होती आणि मी तसंही पत्र दिले जर मान्य अधिकारी यांनी जर आम्हाला पुतळा संस्थेला परत द्या मागणी केली की नगरपालिकेच्या ताब्यात द्या तर आम्ही परत पुतळा ताब्यात देऊ आम्हाला कुत्र्याचं काहीही हे नाही आहे नगरपालिकेची प्रॉपर्टी आहे ते नगरपालिकेने जर दिली मागितली तर आम्ही ती परत करू